महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस यांच्यासाठी आली आहे मुख्यमंत्री यांच्याकडून खास गोड वार्ता. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतातील पहिली ए आय अंगणवाडी नागपुरात, बालशिक्षणात नवा अध्याय. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत बालवाडीच्या माध्यमातून लहानपणीच बालमनावर ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी. महानगरातील मुलांना ज्या सेवा सुविधांच्या माध्यमातून घरच्या घरी जो विश्वास मिळतो, तो विश्वास ग्रामीण भागातील अंगणवाड्यामध्ये शिकणाऱ्या मुलांनाही मिळावा, या दृष्टीने मिशन बालभरारी उपक्रमाचा रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मेट्रो भवन येथे भारतातील पहिली ए आय अंगणवाडी उपक्रमाच्या शुभारंभप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी राज्यमंत्री ॲड. आशिष जयस्वाल, अधिकारी विनायक महामुनी मान्यवर उपस्थित होते. ही भारतातील पहिली आगळीवेगळी पायलट योजना असून अंगणवाडी ताईंना या स्मार्ट साधनाचा प्रभावी वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. मिशन बालभरारी अंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या नेतृत्वाखाली नागपूर जिल्ह्यातील आणखी एकेचाळीस अंगणवाड्या ए आय अंगणवाड्या सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. ग्रामीण आणि शहरी श शिक्षणातील दरी मिटून प्रत्येक मुलांचा उत्साह वाढावा, आनंद आणि कुतूहलाने त्याला शिकता यावे, हा या उपक्रमाचा भावनिक संकल्प आहे. हा संकल्प महाराष्ट्रातील बालशिक्षणामध्ये ऐतिहासिक बदल घडवेल, असा विश्वास विनायक महामुनी यांनी व्यक्त केला. भारताची पहिली ए आय सक्षम अंगणवाडी म्हणून गणना होणाऱ्या हिंगणा तालुक्यातील वडधामनगाव येथे सुरू करण्यात आलेल्या मुलांना यातून कविता, गाणी आणि अभ्यासक्रम शिकवणीसाठी V R headsets, A I संलग्न स्मार्ट डॅशबोर्ड्स आणि डिजिटल कंटेंट सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. ही सोय प्रीमियम गा खाजगी बालवाडीमध्ये उपलब्ध नाही, असे वैशिष्ट्य या प्रकल्पात आहे.